कोल्हापुरात 11 ऑक्टोबर रोजी एक भयंकर घटना घडली. आज नागाळा पार्क येथे महावितरण कार्यालयात एक बिबट्याने पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. तसंच इथे एक बोळामध्ये असणाऱ्या ड्रेनेजमध्ये तो लपून बसला. यामुळे महावितरण कार्यालयात एकच खळबळ उडाली. मात्र पोलीस आणि वन खात्यात तात्काळ धाव घेत या बिबट्याला बेशुद्ध करत त्याला जेरबंद केला.
माझे नाव आशुतोष सूर्यवंशी. पॅलेस परिसरात बिबट्या दिसल्याची बातमी मिळाली होती, पण त्या ठिकाणी शोध मोहीम राबवली, पण तिथे कुठे आढळून आला नव्हता.
नक्कीच दीपाली, तब्बल 2 तासानंतर या बिबट्याला पकडण्यात अखेर यश जे आहे ते आल्याचं पाहायला मिळतंय.
त्याचबरोबर शोध मोहीम करून आम्ही परत येताच आम्हाला कॉल आला की वुडलँड हॉटेलच्या इथे बिबट्या दिसलेला आहे.
खरं तर कोल्हापुरातल्या नागाळा पार्क या ठिकाणी
तात्काळ इथे हजर झाला असता कन्फर्म केलं की बाबा बिबट्याच आहे आणि त्यानुसार बाकीचे पुढील प्रोसेस आपण करून रेस्क्यू केलेला आहे.
कसं रेस्क्यू करण्यात आलं, कसं पकडण्यात आलं, काय?
रेस्क्यू करणे भरपूर अडचणीची जागा होती, त्यामुळे रेस्क्यू करणे हा मोठा एक टास्क होता. त्यामुळे आपले वन विभाग, अग्निशमन विभाग किंवा आपल्या NGO ह्यांच्या सपोर्टमुळे हा रेस्क्यू सक्सेस झालेला आहे आणि कोणालाही हानी न होता हा सक्सेस झालेला आहे.
किती कर्मचारी होते आणि बिबट्या कुठे लपून बसलेला, कुठे सापडला?
बिबट्या हा अंडरग्राऊंड ड्रेनेज जे असतं त्यात बसलेला होता आणि त्यात प्रॉब्लेम हा होता की त्याला आउटलेट दोन होते, नेमका कोणत्या ह्याच्यात आहे हे कन्फर्म करणं अवघड होतं.
त्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करणार?
त्याला रेस्क्यू करण्यासाठी एक होल आपण पहिला पॅक केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जाळी टाकलेली आहे आणि त्यानुसार पहिलं होल पॅक झाल्यामुळे तो दुसऱ्या होलातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात जाळीत आपल्या अडकलेला आहे.
काय आयडिया काय केली सर तुम्ही?
आयडिया असं नाही, फक्त आपल्याला टास्क एकच होता की जागा कमी आहे आणि सुरक्षित कोणालाही, बिबट्यालाही आणि लोकांनाही हानी न होता त्यांना पकडणं गरजेचं होतं.
बेशुद्ध झाल्यानंतरच हे केलं त्याला.
हो, ज्यावेळी त्याला जाळीत घेतलं त्यानंतर आपले डॉक्टर आहेत, त्यांनी इंजेक्शन देऊन त्याला बेशुद्ध करून त्यांना सुरक्षित आपण पकडलेला आहे.
बेशुद्ध केला घेतल्यानंतर बेशुद्ध.
सापळे.
त्यानं काय बचावात्मक पवित्रा वगैरे घेतला होता सर?
ते आता वरिष्ठ नंबर घेतील निर्णय.
त्यानं काय बचावात्मक पवित्रा वगैरे घेतला होता का काय?
साहजिकच आहे, कोणताही ॲनिमल असेल तर तो आपल्या सेफ्टीसाठी आक्रमक हा होतोच, पण NGOने, आपल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी म्हणा किंवा अग्निशामक दलाचे, त्यांनी जे तात्पर्य दाखवलं आणि जे धाडस दाखवलं ते खरंच उल्लेखनीय आहे.
हा.
यावेळी जिल्हाधिकारी तात्काळ धाव घेत या घटनेची माहिती घेतली. तसेच पोलीस प्रशासनाने याची दखल घेत तेही घटनास्थळी दाखल झाले.